नमस्कार श्यामप्रिया किचनमध्ये आपलं स्वागत आहे मी आज तुमच्यासोबत शेअर करते ओल्या नारळापासून बनवलेली आईस्क्रीमची रेसिपी जे आपण घरच्या घरीच एकदम टेस्टी असं आईस्क्रीम बनवूया जे तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि घरच्या घरी आपण नॅचरल एकदम हेल्दी असं आईस्क्रीम बनवूया तेही एकदम साध्या सोप्या पद्धतीने चला तर बनवूया मस्त टेस्टी असा हेल्दी आईस्क्रीम मी पूर्ण नारळ घेतलेला आहे आपण एकदम नॅचरल असं आईस्क्रीम बनवणार हा तर त्यासाठी मी हा नारळ घेतलेला आहे याचं पूर्ण केसर काढून घ्यायचा आहे हे बघा असं हे पूर्ण काढून घ्यायचं आहे हे पहा मी सगळं केसर काढून घेतलेलं आहे हे नारळाचं पूर्ण केसर काढून झालेलं आहे तर मी आता हा नारळ टाकून देते कुकरमध्ये आणि कुकरमध्ये मी टाकत आहे एक लिटर पाणी कुकरमध्ये मी एक लिटर पाणी टाकून घेतलेलं आहे तर मी आता कुकर बंद करून घ्यायचं कुकर आपण हाय फ्लेमवर तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेते यामुळे कुकर खराब वगैरे काही नाही होणार कुकर सेफ राहणार आहे असं वाटतं ना की नारळ याच्यामध्ये आपण ठेवलेलं आहे शिट्ट्या करून घेतल्या तर कुकर खराब होईल तर बिलकुल नाही होणार आहे त्यामुळे तीन ते चार शिट्ट्या आरामशीर करून घ्यायच्यात मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि याच्यामधले सगळे वाफ काढून घ्यायचे आणि नंतर झाकण खोलायचं आहे नारळ खूप गरम आहे जास्त गरम आहे मी याच्यातला नारळ काढून घेते आणि याला आपण थंड होऊ द्यायचं आहे नारळ आता थंड झालेला आहे तर आपण याला आता फोडून घेऊ आणि याच्यातलं पाणी पण पान आपण काढून घेणार आहात पाणी आपण यूज करणार आहात आपल्या रेसिपीमध्ये तर मी मारून घेते याच्यावरती पटकन निघला जाईल हा हे बघा पाणी निघलेलं आहे थोडंसंच पाणी निघलेलं आहे नारळामध्ये अगदी पाव कप वगैरे हे बघा नारळ असं छान निघलेलं आहे तर आपण आता याच्यामधलं खोबरं काढून घेणार आहात याच्यामधलं खोबरं काढून घेऊ आपण नारळ शिजून घेतलेला आहे त्यामुळे पटकन निघलं जातं आहे खोबरं याच्यामधलं पण आपण काढून घेऊ बाटीचा पण नारळ मी काढून घेतलेला आहे हापा छान निघलेला आहे तर आपण आता याला याची छिलके काढून घ्यायचे ते ब्राऊन शिलकेतवरचे मी चाकूने हा ब्राऊन पार्ट काढून घेत आहे नारळाचा आपल्याला नाही पाहिजे फक्त आपण व्हाईट पार्ट घेणार आहात तर तुम्ही हा ब्राऊन पार्ट काढून घेत आहे अलगत काढायचा म्हणजे जास्त पण निघला जात नाही आणि जास्त निघाला तरी आपण हा काढलेला पार्ट भाजीत पण टाकून घेऊ शकतो त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे फक्त आपण वाईट पार्ट घ्यायचा आहे म्हणून हे काढून घेत आहात हे बघा असं सगळं ब्राऊन पार्ट काढून घेते नारळाचा आणि हा निघालेला पार्ट आपण भाजी बनवताना किंवा चटणी बनवताना हा यूज करायचा आहे हा बिलकुल टाकून द्यायचा पार्ट नाही आहे हे पण पार्ट चांगलाच आहे तर हा नारळ बघा आपण थोडंसं केसर वगैरे लागलेली असते तर आपण हा धुवून घेऊ स्वच्छ नारळ बघा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे तर आता मी याचे तुकडे करून घेते मी नारळाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत तर हे मी अर्ध्याच नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत मी अर्ध्याच नारळापासून आईस्क्रीम बनवत आहे तर हे बरोबर एक वाटी तुकडे घेतलेले आहेत मी मी हे नारळाचे तुकडे मिक्सरमधून वाटून घेत आहे हे बघा मिक्सरमध्ये थोडंसं असं जाडचं झालेले आहेत नारळाचे तुकडे एवढे बारीक नाहीत वाटले गेलेले हे नारळाचं वाटण बारीक होण्यासाठी मी याच्यामध्ये टाकून घेत आहे नारळाचं पाणी जे आपण नारळ फोडून घेताना साईडला काढून ठेवलेलं होतं ते मी याच्यात पाणी टाकून घेत आहे म्हणजे ही नारळाची आपली पेस्ट छान स्मूथ होईल आता छान स्मूथ पेस्ट झालेली आहे हे बघा एवढी धाडचं नाही राहिलेली अशी छान अशी स्मूथ झालेली आहे नारळातलं पाणी कमी निघालं होतं तर मी थोडंसं पिण्याचं पाणी टाकून ही स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे ही आता एकदमच बारीक अशी स्मूथ पेस्ट झालेली आहे हे बघा अशी छान पेस्ट बनवून घ्यायची आहे आता आपण ही पेस्ट साईडला ठेवू आणि आपण पुढची प्रोसेस करू आता मी एक कढई घेतलेली आहे या कढईमध्ये मी टाकून घेते एक वाटी दूध तुम्ही कुठलंही दूध घेतलं तरी चालेल कच्चं घेतलं किंवा उखळलेलं घेतलं तरी हे चालतं हे दूध आता आपण उकळून घेऊ इकडे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे हे दूध मी उकळून घेतलेलं आहे तर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे एक चमच कॉर्नफ्लावर टाकून घेत आहे मी त्याला मस्त मिक्स करून घेऊ नाही तर कॉर्नफ्लावर तळाशी धावून बसतो त्यामुळे मिक्स करून घेऊ व्यवस्थित मी व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये हे बघा आपण दूध उखळायला ठेवलेलं आहे तिकडे पण छान उकळी आलेली आहे हे पहा दूध छान उखळलं गेलेलं आहे तर आता दुधात टाकून घेऊ आपण जे दूध मिक्स करून घेतलेलं आहे फ्लॉवर ते दूध त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि आपण कंटिन्यू हे मिक्स करत राहायचं आहे नाहीतर खाली कॉर्नफ्लावर तळाशी जाऊन चिटकून बसू शकतं त्यामुळे कंटिन्यू हलवत राहायचं हे दूध हे दूध आपण दोन तीन मिनिट छान शिजवून घेऊ आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे म्हणजे तळाशी जळणार नाही आणि मस्त मिक्स होऊन जाईल असं तीन ते चार मिनिट आपण हे दूध छान शिजवून घेऊ याच्यामध्ये मी टाकून घेते मी खडीसाखर वाटून घेतलेली आहे तर तुम मी टाकून घेते याच्यामध्ये तीन ते चार चमच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साखर टाकू शकता किंवा सिंपली साखर पण टाकू शकता पण मी ही खडीसाखर मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे त्यामुळे मी टाकून घेते साखर गरमीच्या सा दिवसात एकदम हेल्थसाठी चांगली असते म्हणून मी चार ते पाच चमच खडीसाखर याच्यामध्ये वाटून घेतलेली ती टाकून घेतलेली आहे आता आपण याला मस्त मिक्स करू हे छान मस्त मिक्स करून आता आपण याला तीन ते चार मिनिट कंटिन्यू चमच ढवळत ढवळत हे दूध शिजून घ्यायचं आहे दूध या टाईपमध्ये झालेलं आहे हे पहा तीन ते चार मिनिट शिजून घेतल्यानंतर याच्यापेक्षा गाडं याला करायचं नाही आहे तर मी आता गॅस बंद करून घेते हे बघा या टाईपमध्ये करून घ्यायचं दूध गॅस बंद करून घेतलेलं आहे आणि हे दूध आपण आता थंड करून घेऊ त्याला मस्त थंड करून घ्यायचं आहे याला थंड होईल आता गरमीचे दिवस आहेत तर थोडासा वेळ लागतो मी मोठं मिक्सर बाउल घेतलेलं आहे मोठ्या साईजचं मिक्सर बाउल घ्यायचा आहे आणि याच्यात मी टाकून घेते आपण वाटून घेतलेला नारळ हा सगळा टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये मी सगळं वाटून घेतलेला नारळ याच्यामध्ये टाकून घेतलं आहे याच्यानंतर मी याच्यात टाकून घेत आहे आपण तयार केलेलं दूध हे थंड झालेलं आहे तर मी हे सगळं दूध याच्यामध्ये टाकून घेत आहे याच्यात मी सगळं दूध ओतून घेतलेलं आहे तर आता आपण हे एकदा छान मिक्सरला फिरून घेऊ सगळे एकत्र म्हणजे आईस्क्रीम एकदम छान तयार होईल तर मी हे सगळे एकत्र फिरून घेते आहे मी हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे खूप शायनी दिसत आहे आपण तयार केलेले आईस्क्रीमचं वेस्ट हे पहा एकदम छान आणि एकदम स्मूथ असा झालेला आहे तुम्ही मिल्कशेक टाईप पण याला पिऊ शकता एकदम थंड करून मस्त बनतं हे आणि टेस्ट याची छान लागते तर मी हे ज्यूस साच्यामध्ये भरून घेत आहे तर साच्यामध्ये ओतण्यासाठी मी पहिले ग्लासमध्ये घेत आहे म्हणजे सोपं जाईल तुम्ही मिल्क शेक्स शेक्सता पण पिलात ना तरी खूप टेस्टी लागते हे याचा फ्लेवर खूप छान बनतो या टाईपनं बनवलेलं आईस्क्रीम खूप टेस्टी बनतं आणि एकदम तांदळ शुभ्र दिसायला पण छान आणि टेस्ट पण छान आणि हेल्दी पण आहे हे आईस्क्रीम तर तुम्ही पण नक्की ट्राय करा या टाईपने आईस्क्रीम हे बघा मी सगळ्या साच्यामध्ये मी हे ओतून घेतलेलं आहे मी राहिलेलं ज्यूस याच्यामध्ये पण ओतून घेतलेले आपण तयार केले आईस्क्रीम सेट होण्यासाठी छोटे दोन ग्लास आणि एक थोडासा मोठा ग्लास याच्यामध्ये पण ओतून घेतलेले आहे तर मी आता याच्यावरती फॉईल पेपर लावून घेते म्हणजे याच्यावरती बर्फ जमा नाही होणार आहे आणि आपला आईस्क्रीम छान सेट होईल त्यामुळे याच्यावरती फॉईल पेपर लावून घ्यायचं आहे असं पॅक करून घ्यायचं मी छोट्या ग्लासवरती पण फॉइल पेपर लावून घेत आहे असं फॉइल पेपर लावून घ्यायचं आहे म्हणजे छान आपला आईस्क्रीम जमा होतोय याच्यावरती बरं जमा होत नाही आणि मी याला पण पॅक करून घेते मी आता हे सगळं फ्रीजरमध्ये ठेवत आहे म्हणजे आईस्क्रीम छान सेट होईल आणि मी हे पाच ते सहा तासासाठी किंवा तुम्हाला टाईम असेल तसं तुम्ही ठेवून द्यायचं आहे जास्त वेळ ठेवला तर छानच सेट होतं मी रात्रभर आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवून घेतलेलं आहे तर हे छान सेट झालेले मी तुम्हाला काढून दाखवते याला काढण्यासाठी थोडंसं रफ करायचं आहे म्हणजे पटकन निघलं जातं हे पहा खूप छान तयार झालेलं आहे आपलं आईस्क्रीम सेट पण छान झालेलं आहे या टाईपमध्ये तयार होतं मी सगळं आईस्क्रीम तुम्हाला काढून दाखवते आणि जर का हातावर रब करून जर निघलं नसेल तर मग पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे या टाईपमध्ये असं पाण्यात बुडवून घ्यायचं आहे म्हणजे पटकन निघलं जातं हे पहा पाण्यात बुडवल्यानंतर पण पटकन निघतं इझी एकदम हे पहा मी सगळं आईस्क्रीम काढून घेतलेलं आहे एकदम छान तयार झालेलं आहे याची टेस्ट पण खूप छान बनते आता मी आपण ग्लासात ठेवलेले आहे ते पण मी काढून दाखवते तुम्हाला या ग्लासला मी पाण्यात बुडवून घेते थोडंसं हे या टाईप असं थोडंसं बुडवून घ्यायचं आहे हॉईट पेपर काढून बघूया आपण हे बघा खूप छान सेट झालेलं आहे मी आता हे ग्लासमधलं आईस्क्रीम काढण्यासाठी याच्यामध्ये सुरी घालत आहे छोटी सुरी घालून थोडंसं फिरून घ्यायचं आहे आणि मग ओढून घ्यायचं आहे हे बघा खूप छान तयार झालेलं आईस्क्रीम एकदम मस्त आणि परफेक्ट बनलेलं आहे एकदम छान बनले गेलेलं आहे मी तुम्हाला कट करून पण दाखवते हे पहा खूप छान तयार झालेलं आहे आपलं आईस्क्रीम बाकीच्या पण मी काढून घेते आपण दुसऱ्या क्लासमध्ये पण सेट केलेलं दुसऱ्या क्लासमधलं पण मी काढून घेत आहे हे पाहा हे पण खूप छान तयार झालेले हे पहा खूप छान बनतं तुम्ही पण नक्की ट्राय करा करायचं आईस्क्रीम तुम्ही पण नक्की ट्राय करायचं आईस्क्रीम एकदम हेल्दी आणि नॅचरल असं आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया रेसिपी रेसिपीसोबत